तुमच्याकडे छोटी मुलगी असेल तर तुम्ही असं साडी आणि ब्लाऊज नक्कीच शिवून बघा. हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आज आहे ना दिवसभर इतकं काम होतं, इतकं काम होतं. आज कमीत कमी सात आठ ब्लाऊज शिवायचे होते मला आणि त्यातले त्यात दादांचे क्लासेस असले आणि मला ब्लाऊजच शिवायला भेटत नाही. तरी पण मी सहा ब्लाऊज शिवलेले आहेत. आणि आता दादांनी काल एक क्लासमध्ये ना नऊवारचे नऊवारचे क्लास चालू आहेत ना, त्याच्यामध्ये दादांनी एक राजलक्ष्मी साडी शिवली. दादांनी नऊवार साडी शिवलेली होती, राजलक्ष्मी साडी छोट्याशा मुलीचा. आणि त्याच छोट्याशा मुलीचा छोटासा ब्लाऊज आहे, खूप सुंदर ब्लाऊज आहे. आता मी तो कसं कटिंग करायचा आणि कसं स्टिचिंग करायचं तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. याची फक्त दहा इंच उंची आहे, ब्लाऊजची उंची फक्त दहा इंच आहे. त्यानंतर आपल्याला दहा अर्धा इंच खालून मार्जिन अर्धा इंच सोडायची आणि उंची दहा इंच घेऊन अर्धा इंच वरतून मार्जिन सोडायची. गळा रुंदी दोन इंच आणि शोल्डर दोन इंच. खाली मोंढा घ्यायचा आहे चार इंच. मग अशी मार्किंग करून घ्यायची. चेस्ट आहे चोवीस इंच, त्याचा चौथा भाग घ्यायचा सहा इंच. त्यानंतर गळ्याची मार्किंग करून घ्यायची, शोल्डरची मार्किंग करून घ्यायची. कमरेचं माप आहे एकवीस इंच, त्याचा चौथा भाग घ्यायचा, चौथा भागाचा माप येतं सव्वा पाच इंच. त्याच्यानंतर टक्स एक इंचाचा आणि त्याच्यानंतर मार्किंग ते मार्जिन टक्स एक इंच आणि मार्जिन सव्वा इंच. त्यानंतर मार्किंग करून घ्यायचं, असं मोंढा मोंढ्याचा आकार द्यायचा. त्याच्यानंतर फ्रंट आणि बॅक सोबतच कटिंग करायची. असं कट करून घ्यायचं म्हणजे आपल्याला गळ्याचं मा-, मार्किंग कळते. हा हा जो टक्स आहे तो तीन पासून ते एक इंचाचा टक्स मारायचा आणि त्याची उंची त्याची उंची तीन इंच आहे आणि हा पाव पाव इंचाचा टक्स अडीच इंच मारायचा आहे.
पाव
आणि जर छोट्या मुलींचा हा पुढे असे दोन टक्स मारल्यानंतर इथे असं घोळ येत नाही.
आणि त्यानंतर बॅक साईडचा गळा कटिंग करायचा.
आणि त्यानंतर आपल्याला बॅक साईडचा गळा कट करायचा आहे. गळ्याची उंची आहे गळ्याची उंची आहे आठ इंच आणि आपल्याला मटका गळा कट करायचा आहे. आणि हा ब्लाऊज आपल्याला बॅक हुक ठेवायचा आहे. आपण याची बाही आहे ना देवसेना बाही शिवणार आहे. ती फुग्यावाली स्लीव्ह नसते का, हा फुगा असतो, हा साडेसहा साडेसहा उंची आहे.
साडेसहा उंची आहे,
आपल्याला अर्धा इंच स्लीव्ह जोडायला आणि सहा इंचाची स्लीव्ह आहे
सात इंच दंडघेर आहे.
आणि सात इंच दंड घेर आहे.
त्यानंतर कॅप हाईट घ्यायची आपल्याला अडीच इंच.
त्यानंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे अडीच इंच, अशी मार्किंग करून घ्यायची. आपण याला ना छोटीशी अशी बॉर्डर लावणार आहे आणि वरती फुगा करणार देवसेना स्लीव्ह.
तुम्ही सर्व हे, साडी कधी शिवणार आहे? हे बघा, आधी आपल्याला बॅक साईड बनवून घ्यायची आहे. गळा पलटी करून घ्यायचा आहे आणि आधी अशी खाली अर्धा इंचाची पाव इंचाची टीप मारायची. नंतर आपल्याला अशी किनार टीप मारायची. हे बघा, बॅक साईड रेडी झालेली आहे. आता आपल्याला बॅक हुक करायचे आहेत ना, त्यामुळे आपण असं सेंटर घ्यायचं आहे. बॅक साईड रेडी झाल्यानंतर तुम्हाला वाटलं तर आधी पण कट करू शकता तुम्ही, पण मी रेडी झाल्यानंतरच कट करते. असं कट करून घ्यायचं. आणि आता हुकाय पट्टी बनवायची. आपली हुकाय पट्टीसाठी आपण आधी असं फोल्ड करून घ्यायचं आहे. एक इंचाची पट्टी काढायची, त्यानंतर असं फोल्ड करून घ्यायचं आणि ब्लाऊज वरती असं ठेवायचं. अशा पद्धतीने बनवायची. हुकाय पट्टी बनवायला फक्त दोन मिनिटं लागतात. आता आपल्याला आय पट्टी बनवायची आहे. असं फोल्ड करून असे डायरेक्ट I बनवून घ्यायचे. आता एक आहे ना, आषाढी एकादशीसाठी दादा एक खूप सुंदर ड्रेस शिवतात आहेत. हे बघ, आपली हुकाय पट्टी रेडी. त्यानंतर आपल्याला फ्रंट साईड बनवून घ्यायची. आपल्याला ही मार्किंग जी केलेली असते ना, आपल्याला ती कधी पण आहे ना वरच्या साईडने आली पाहिजे, म्हणजे आपल्याला टक्स मारायला सोपे जातात. त्यानंतर आपल्याला जसं बॅक साईड आपण केली ना, त्याच पद्धतीने आपल्याला फ्रंट साईड पण करायची.
कुठे मॅच नाही पाहिजे.
त्यानंतर आपल्याला पाव इंच गळ्याला टीप मारून घ्यायची आहे आणि तो गळा पलटी करून घ्यायचा आहे.
ऑरेंज कलरचं कुठे? ऑरेंज कलरचा.
त्यानंतर असे कट करून घ्यायचे, त्याने आपला गळा व्यवस्थित पलटी होतो. असे थोडे छोटे छोटे कट करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि ते एकावर एक अशी ठेवायचं. गळा पलटी झाल्यानंतर एकदम सोप्या पद्धतीत ब्लाऊज आणि एकदम सोपा ब्लाऊज आहे छोट्या मुलीचा आणि खूप सुंदर बसतो. हे बघा, या पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचे, खाली अर्धा इंचाचा आणि वरती पाव इंचाचा. अशी मार्किंग करून घेतलं म्हणजे सोपं जातं. हे बघा, या पद्धतीने टक्स मारायचा, असा पाव इंचाचा टक्स मारायचा आणि हा अर्धा इंचाचा टक्स मारायचा, असा अर्धा इंचाचा टक्स मारायचा आहे. हे बघा, आपल्याला ह्या पद्धतीने टक्स मारायचे आहेत. हे बघा, टू टक्स ब्लाऊज ह्या एकदम सोपा आहे, छोट्या मुलींना खूप छान बसतो. त्यांनी जर फोटो दिला तर मी तुम्हाला नक्की फोटो पाठवेन, पाठवेल नाही दाखवेल.
छोट्या मुलीसाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपा ब्लाऊज आहे. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये पण सांगा. एवढ्यात तुमचे कमेंट खूप बंद झालेले आहे. कमेंट आल्या म्हणजे मला जरा बरं वाटतं व्हिडिओ बनवायला. बाहुबली स्लीव्ह बनवू आपण आता. आपण आधी काय करायचं आहे, असं काठांची मार्किंग करून घ्यायची, म्हणजे अशी मार्किंग करून घ्यायची काठांची. मी ना आधी सेंटर पासून चालू करते, असं सेंटरला घेते म्हणजे कसं कमी जास्त होत नाही मग त्याने. तुम्ही भरपूर स्लीव्ह बघितले असेल, मी हा पॅटर्न भरपूर बनवलेला आहे, पाच सहा वेळेस पॅटर्न बनवलेला आहे तुम्ही, आणि व्हिडिओ टाकलेले आहे मी याचे पण, देवसेना स्लीव्हचे, बाहुबली स्लीव्हचे पॅटर्न टाकलेले आहे मी.
हे लहान मुलींचं आहे.
पण हा छोट नाही, छोट्या मुलीचा पण आहे. पिल्लूसाठी एक ब्लाऊज शिवलेला आहे. आणि दादा जो ड्रेस शिवणार आहे ना तो पण तुम्ही नक्की आठवणीने बघा, खूप सुंदर ड्रेस आहे तो. तुमच्याकडे छोटी मुलगी असेल तर तुम्ही असं साडी आणि ब्लाऊज नक्कीच शिवून बघा, कारण शाळेमध्ये फंक्शन असले तर नऊवार साडी ब्लाऊज लागतातच. अशा आषाढी एकादशी किंवा काय प्रोग्राम असले तर साडी उपयोगी येते आणि एक एकदम सोप्या पद्धतीत आहे. आणि मी भरपूर व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत, पण दादांनी एडिटिंग, दादांना वेळच भेटत नाही एडिटिंग करायला. त्यानंतर आपल्याला असे वरतून प्लेट्स दिल्यानंतर खालून असं फोल्ड करून घ्यायचंय. आणि फोल्ड केल्यानंतर हा काठ अशा पद्धतीत ठेवायचा आहे फक्त. एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, आपली बाहुबली स्लीव्ह रेडी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला अशी कट करून घ्यायची. हे बघा, स्लीव्ह रेडी झालेली आहे माझी. हे बघा, आता आपल्याला स्लीव्ह जोडून घ्यायची.
आता आपण फिटिंग करून घेऊया. कंबर किती आहे बघा, माझा ब्लाऊज रेडी झालेला आहे. किती सुंदर ब्लाऊज झालाय बघा. ही फ्रंट साईड आहे, ही फ्रंट साईड आहे आणि ही बॅक साईड आहे. हा घातल्यानंतर खूप सुंदर ब्लाऊज दिसतो छोट्या मुलींचा. मटका गळा शिवलेला आहे, बॅक हुक. तुम्हाला आवडला असेल हा ब्लाऊज तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.